मधुराताई, एरवी ना माझ्याशी मैत्रिणी खूप छान बोलतात, पण कधी ना काही ऑफिसची ट्रिप असेल किंवा सोसायटीमधली ट्रिप असेल तर एकटा एकटा निघून जातात, मला विचारत सुद्धा नाही आणि मग मला खूप एकटं एकटं वाटतं. मला लोक माझ्याशी बोलत का नाही किंवा मला इन्व्हॉल्व का नाही करून घेत? नमस्कार मंडळी, madhuras evaच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. असा अनुभव तुम्हाला आलाय का? मला तर भरपूर आलेला आहे आणि त्याच्यावर मी भरपूर अभ्यास केला आणि काही दृष्टिकोन पण घेतले. असं होतं कधी कधी आपण इतकं सगळ्यांशी चांगलं वागतो, प्रेमाने वागतो, तरी सुद्धा लोक आपल्याला ना काही काही गोष्टींमध्ये आपल्याला सामावून घेत नाही, इन्व्हॉल्व करून घेत नाही किंवा आपल्याला एकटं पाडतात. मग अशा गोष्टी का होतात? तर याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे एक फक्त तुमच्यासोबत होतं असं नाही, असा अनुभव प्रत्येकाला येतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की प्रत्येक वेळेस चूक दुसऱ्याचीच असते असं नाही. दुसऱ्यांची मानसिकता वेगळी असते, आपला स्वभाव वेगळा असतो आणि नेहमी ना लोक आपल्याला खूप लवकर पटकन जज करत असतात किंवा आपल्याबद्दल मत त्यांच्या मनात निर्माण होऊन जातं. कधी कधी ते मत चुकीचं असतं, कधीतरी आपल्या बॉडी लँग्वेजमधनं चुकीचं काहीतरी व्यक्त होतं अनाहूतपणे, कधी कधी आपल्या बोलण्यामधनं गैरसमज निर्माण होतात किंवा आपल्याबद्दलचा एक समजूत निर्माण होते की ही बाबा अशीच आहे. कधी कधी फक्त आपला ड्रेसिंग बघून सुद्धा लोक असं म्हणतात, बापरे हे तर खूपच वेगळं प्रकरण, हायफाय दिसतंय, नकोच बोलायला. असे बरेच प्रकार असतात. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की लोक आपल्याला जज करत असतात. लोकांची मानसिकता समजून जर का आपण वागलो तर आपल्याला हा प्रॉब्लेम बिलकुलच येणार नाही. मला पण हा प्रॉब्लेम पूर्वी येत होता. आता मी माझ्या उदाहरण का देते, कारण माझा अनुभव म्हणजे माझ्या चॅनलवर मी सतत शेअर करत असते. आता मी शहरात लहानाची मोठी झाली, कॉन्व्हेंटमध्ये शिकले आणि एकदम छोट्या गावामध्ये गेले. बरं, तिथे बायकांचं आयुष्य कसं होतं, चूल आणि मूल. त्या गावाच्या बाहेर त्या कधी गेल्याच नव्हत्या किंवा खूप घरात असं नवरा त्यांना मोकळीक देत नाही, चूल आणि मूल एवढंच काय त्यांचं ते आयुष्य होतं. पण आता कसं झालं, जेव्हा मी त्यांच्याशी थोडं थोडं मिक्स व्हायला लागले तेव्हा त्यांना असं वाटायला लागलं की अरे बापरे, ही काहीतरी वेगळी आहे, ही सुशिक्षित आहे, किंवा माझं जे राहणीमान होतं ते जरा बरं होतं, म्हणजे असं त्यांच्यापेक्षा माझं राहणीमान म्हटलं तर कपडे जरा वेगळे, थोडंसं आपण नीटनेटकं राहतो, त्या सिंपल राहतात, तर हा फरक तर ऑब्व्हियसली असतोच ना. तर त्याच्यामुळे त्या मला सामावून घ्यायच्या नाही. त्यांना असं म्हणजे मी अशी गेले ना तरी सुद्धा काहीतरी असं कुचपूर कुचपूर बोलायच्या आणि मग मला असं वाटायचं की असं का माझ्याशी वागतात आहेत, मला काही ते कळायचं नाही. मग कुठे हळदी कुंकू असेल तर स्वतः स्वतः ग्रुप करून घ्यायच्या मग हा अनुभव असा आला. मग आता काय झालंय की काहीही न करता एक इमेज आपली लोकांपुढे तयार झालेली असते की ही बाबा शिष्ट आहे किंवा ही खूप शिक सुशिक्षित आहे. म्हणजे हे एक उदाहरण सांगते. सो ती इमेज आपल्या वागण्यातनं, बोलण्यातनं न होता आपल्या दिसण्यातनं तयार होते कधी कधी. सो मग अशा वेळेस काय करायचं, तर आपण जाऊन पुढाकार घ्यायचा. मग मी सुरुवात केली त्यांच्याशी बोलायला, अरे काय काकू कसे आहात, काय मावशी काय म्हणताय, काय चाललंय, आज झाला का स्वयंपाक. म्हणजे काय, तर त्यांच्या लेवलला जे मॅच होईल, त्या त्यांना ज्या गोष्टी समजतील ह्या गोष्टींवर आपण चर्चा केली पाहिजे. भले आपण लाख एज्युकेटेड असू किंवा अजून आपल्याला दहा गोष्टी माहिती असतील, पण जर का आपल्याला कसं असतं ना, समाजात जेव्हा राहतो तेव्हा चार लोक आपल्या हक्काची आपल्याला विचारणारी, ओळखणारी असायला पाहिजे. सो मग काय करायचं, तर आपण ना थोडंसं किती नाही म्हटलं तर आपण कोणतरी वेगळे आहोत किंवा असा थोडासा इगो असतोच आपल्या मनात. आणि सूक्ष्म स्तरावर असं असतं की मीच का बोलायला पाहिजे, त्या का नाही बोलत, मी तर एवढी चांगली आहे, तर असं नसतं. मग अशा वेळेस आपण पुढाकार घ्यायचा, आपण विचारपूस करायची, त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्या बोलायच्या. मग त्यांना वाटायला लागतं अरे ही असं दिसते बरं का, पण ही अशी नाही आहे, चांगली आहे. मग हळूहळू काय झालं, तो डिस्टन्स कमी झाला, एक संभाषण निर्माण झालं त्यांच्यामध्ये माझ्यामध्ये, आणि मग मैत्री झाली, मग सगळा ग्रुप तयार झाला. पण ह्यासाठी आपण त्यांची मानसिकता समजून तो पुढाकार घ्यायला पाहिजे. आता दुसरा अनुभव हे गावातलं झालं. आता कॉर्पोरेट क्षेत्रात मी जेव्हा गेले तेव्हा तिथे वातावरण एकदम फ्रीडम, खूपच जास्ती फ्री वातावरण, म्हणजे स्त्रिया काय पुरुष काय एकत्र जाणार बाहेर फिरायला, किंवा एकदम पटकन एखाद्या पुरुषाला अशी खांद्यावर हे करणार, म्हणजे सर आपण असं करतो की नाही, असं बोलणार, किंवा एकदम they just hug you like this, असं म्हणजे अशा टाईपचं फ्रेंडली वातावरण, ओव्हर फ्रेंडली पण नाही, त्या तिकडचं कल्चर तसं होतं. आणि मी तसं मध्यमवर्गीय कुटुंबात मी अशा प्रकारच्या ह्याला कधी एक्सपोज झाली नव्हती, त्यामुळे मी असं डिस्टन्स ठेवून वागायची की बाबा हे असलं काय आपल्याला चालणार नाही बरं का, म्हणजे तर त्या पण मग त्यात काय व्हायचं, मग माझ्याशी सगळे बोलायचे, पण ते लोक ना कधी कधी अशी ट्रिप्स वगैरे काढायचे आणि चालले जायचे. आणि मग मला कळायचं की अरे आज स्टाफ का नाही आहे, तर अरे हे लोक सगळे पिकनिकला गेलेत. मग मला नंतर कळायचं की हे लोक एकत्र गेलेले आहेत. सो जाण्यात काही प्रॉब्लेम नव्हता, पण माझं वागणं बोलणं एका मर्यादेत होतं आणि जे ज्याचा मला अभिमान आहे, मी ती मर्यादा कधी सोडली नाही. सो आपण त्यांच्यासारखं वागायला पाहिजे असं नसतं, म्हणजे चूक वाईट असं मला काही म्हणायचं नाहीये ह्यातनं, पण मी म्हटलं की त्यांना ते बरं वाटतं, त्यांनी ते करू दे, पण मला माझे लिमिट्स माहिती आहेत. पण आपल्याला त्यांचं सहकार्य पण पाहिजे, कारण बरेचदा प्रोजेक्ट्स असायचे, एकत्र सेशन्स घ्यावे लागायचे, मग तुम्ही you cannot stay aloof all the time. पण मग आपली वेवलेंथ जुळायला पाहिजे, कारण आम्हाला बऱ्याच असे प्रोग्राम्स असायचे की जे काही भाग एक जण घेत होता, काही भाग मी घेत होते. सो त्यावेळेस एक कनेक्टिव्हिटी डेव्हलप होणं हे खूप गरजेचं होतं. मग मी काय केलं की ते जेव्हा यायचे ना परत कुठे ट्रिपला गेले किंवा अजून कुठे गेले, तर I used to ask them, अरे hi, how was your trip, did you all enjoy, how was the place, असं त्यांच्या त्यांना जे त्यांच्या पद्धतीत म्हणजे इंग्लिशमध्ये मी त्यांना ते विचारायचे. मग ते चांगलं सांगायचे की आम्ही इथे गेलो, मग असं गेलो, मग असं खाल्लं. मग तो काय झाला की त्याचं बॅरियर होतं, ते बॅरियर तुटलं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांच्यासारखं आपण व्हायला नाही पाहिजे, त्यांच्यासारखं आहोत असं दाखवायला पाहिजे, तरच आपल्याला समाजामध्ये ॲक्सेप्टन्स मिळतो. मला नेहमी एक भीती सारखी वाटायची की अरे मी जर का ह्या खूप गावातल्या बायकांसोबत राहिली तर मी एकदम तशी होऊन जाईल का, किंवा मी कॉर्पोरेटमध्ये गेले तर मला वाटायचं बापरे माझी जे माझे जे मॉरल व्हॅल्यूज आहेत की बाबा एक डिस्टन्स ठेवायचा, डिग्निफाईड वे मध्ये राहायचं, आपण घर संसार सांभाळून सगळं करणारी स्त्री आहोत, आपल्याला हे असलं थिल्लरपणा चालत नाही. म्हणजे खरंच सांगते मला नाही चालत, पण मग एक्सेप्टन्स पण पाहिजे, पण त्यांच्यासारखं वागायची गरज नाही ना. पण त्यांना ॲप्रिशिएट केलं बाबा, त्यांच्याबद्दल विचारपूस केली, आपुलकीने राहिलो, मग त्यांना काय वाटलं अरे ठीक आहे ती येत वगैरे नाही पण ती आपल्याशी फ्रेंडली वागते, बोलते आपल्याशी, विचारपूस करते. सो ऑटोमॅटिकली तो कनेक्ट डेव्हलप झाला. सो त्यांच्यासोबत राहत राहत राहतो आपण त्यांच्यासोबत, पण आपले प्रिन्सिपल्स घट्ट असतील ना तर मग आपण असं वाहवत जात नाही किंवा आपण असं उथळ वागायला पाहिजे असं अजिबात नाहीये. मग खूपदा असं वाटतं म्हणजे आपण कॉम्प्रोमाइज नाही करायला पाहिजे आपल्या व्हॅल्यूजवर, आपण तेवढं आपल्या मर्यादेत राहून जे काय आपलं असेल त्यात राहून आपण व्यवस्थित लोकांशी छान संवाद साधू शकतो. दुस अजून एक गोष्ट जी मला एक वाटते की जेव्हा लोक आपल्याशी बोलत नाही त्याच्यात एक प्रकारे त्यांना इन्फिरियरिटी किंवा सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो. म्हणजे काय, आयदर त्यांना वाटतं की ते खूप तुच्छ आहेत आपल्या समोर, आपण खूप हायफाय आहोत असं वाटतं. आता समजा मी असं ड्रेसअप होऊन गेले एखाद्या गावातल्या शाळेमध्ये. तर प्रत्येक ज्या तिथे राहणाऱ्या ज्या शिक्षिका आहेत त्या साध्या ड्रेस्ड असतात, पण मी नेहमी ग्रूमिंग ट्रेनर असल्यामुळे मी ह्या पद्धतीने स्वतःला कॅरी करते. तर त्यांना असं म्हणजे वाटायचं की अरे मॅडम खूपच अशा हे आहेत बरं का, हायफाय आहेत किंवा वेगळ्या आहेत. पण मी एकदम तिथे साधेपणाने बोलायचे, काय म्हणताय, कसे आहात, आज स्वयंपाकाची धावपळ झाली का तुमची, स्वयंपाक वगैरे सगळं आवरून तुम्ही शाळेत येता का. आपुलकी आपुलकी जेव्हा येते ना तेव्हा आपले इमेज बॅरियर्स दूर होतात. मग त्यांना वाटायला लागलं अरे नाही मॅडम पण अशाच आहेत, आपल्यासारख्याच आहेत. मग मी पण त्यांना सांगितलं आज माझं ना स्वयंपाकात खूप धावपळ झाली हो, तुमच्या शाळेत यायचं होतं म्हणून लवकर स्वयंपाक करून पळत पळत आले. असं मग आपण मन मोकळं बोललं ना की तो जो कॉम्प्लेक्स आहे ना तो ब्रेक व्हायला मदत होते. आता सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स जर का असेल, एखाद्याला खूप स्वतःबद्दल गर्व असेल आणि तो आपल्याला तुच्छ मानत असेल तर त्याला अप्रिशिएट करायचं. लोक कौतुकासाठी भुकेले आहेत म्हणजे, आणि खरं अप्रिशिएट करायचं, अरे वा तुम्ही किती छान दिसताय, you looking amazing, you looking great, झालं चढतात झाडावर. म्हणजे खरं सांगू का, आजकाल ना लोकांचे अहंकार खूप वाढलेले आहेत आणि जेव्हा खूप अहंकारी माणसं असतात ना त्यांना हँडल करणं कधी कधी खूप सोपं जातं. थोडंसं प्रेमाने बोललं, कौतुक केलं की त्यांना वाटायला लागतं चला ही मला रिस्पेक्ट देते, हा मग काय, येस मधुरा मग तुला काय हवंय, what you need, can I, how can I help you, आपोआप त्यांचं सहकार्य मिळायला लागतं. हे बघा, आपण समाजात राहणार तर दहा प्रकारची माणसं आपल्या समोर येणार, पण त्या सगळ्याला हँडल करणारा जो असतो ना तो खरा चतुर असतो. सो ती जी चतुराई आहे, ती जी लाईफ स्किल आहे ती आपल्याला जमली पाहिजे. ठीक आहे ना, आपल्याला इन्व्हॉल्व हळूहळू ते करायला लागतात, पण त्यासाठी आपण प्रयत्न करायला लागतात. आणि बायकांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम, ह्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, लोक आपल्याशी बोलत नाही कारण ते प्रचंड जेलस असतात. आपल्याला बघून त्यांना कधी कधी काही काही लोकांना ना चीडच येते. माझ्याकडे माझ्या लाईफमध्ये अशी काही लोक आहे की मला बघितलं की त्यांना चिडचिड व्हायला लागते, काय मार मी त्यांचं बिघडलंय, काय कर्माचं कनेक्शन आहे कोणास ठाऊक. पण the moment I step in they start getting irritated. त्यांना असं वाटतं आली आता ही, आता हिचंच सगळं, असं असं काही वाटत असतं त्यांना. तरी मी आपलं जाते, प्रेमाने बोलते, मग त्यांना ना काहीच करता येत नाही, इतकी मजा येते ना, केविलवाणी अवस्था होते बिचाऱ्यांची. पण आता ईर्ष्येला काय औषध आहे का? तो त्यांचा सेल्फ वर्कचा भाग आहे, त्यांना करायचा आहे नाही करायचा आहे. पण आपण एक व्यक्ती म्हणून खूप छान आनंदी मन मोकळं राहिलं ना तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. मग तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये असू दे किंवा तुमच्या पर्सनल लाईफमध्ये असू दे, अगदी घरामध्ये सुद्धा.
सो हा माझा एक असा अनुभव आहे, कारण खूप स्त्रिया सध्या माझ्याकडे काउन्सिलिंगवर येत आहेत, फोन काउन्सिलिंगवर येत आहेत. मी तुम्हाला एक व्हॉट्सॲपचा ग्रुप तयार केलेला आहे आपल्या सबस्क्रायबर्सचा, कम्युनिटी टॅबमध्ये दिलेला आहे. कम्युनिटी टॅब चेक करा, तिथे व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे. जास्तीत जास्त महिलांनी तो ग्रुप जॉईन करा. आपले सगळे, आपण सगळ्या मैत्रिणी त्या ग्रुपवर आहोत. कृपया माझ्या बंधूंनो, तुम्ही जे व्हिडिओ बघतायत त्यांना नम्र विनंती आहे, पुरुषांना प्लीज तुम्ही तो ग्रुप जॉईन करू नका. त्या ग्रुपची स्क्रुटिनी होते व्यवस्थित, तुम्हाला बाहेर काढलं जाईल, उगाचच तुम्हाला वाईट वाटेल. हा एक्सक्लुझिव्ह लेडीज ग्रुप आहे ज्याच्यावर मी स्त्रियांसाठी रोज काही ना काही मार्गदर्शन करते छोट्या छोट्या मोबाईल व्हिडिओज थ्रू. आणि शिवाय मार्चमध्ये एक आपण खूप छान वेबिनार घेणार आहे, त्या वेबिनारचे डिटेल्स पण त्याच्यात मी शेअर करेल, ज्याच्यात मी अशा काही गोष्टी सांगणार आहे तुम्हाला माझ्या लाईफमधनं ज्या मी युट्यूबवर नाही सांगू शकत. ओके, सो खूप पर्सनलाइज्ड एक्सपिरियन्स असेल. आणि शिवाय मार्चमध्ये मी तुम्हा सगळ्यांना गुगल मीटची लिंक देणार आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, ज्याच्यावर आपण फेस टू फेस बघणार आहे. तुम्ही मला बघता पण मला पण तुम्हाला बघायचंय ना, भेटायचंय. सो त्याच्यामुळे त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करा. तुम्हाला पाहिजे असेल तर मी खाली परत डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक देते, तुम्ही जॉईन व्हा. डे टू डे काही ना काही मी त्याच्यावर शेअर करते. आज माझं रुटीन काय आहे किंवा मी कोणते मेकअप प्रोडक्ट्स वापरते, मी ॲज अ व्यक्ती म्हणून कशी आहे थोडक्यात ते मी त्याच्यावर शेअर करते आणि मी काय काय शिकते ते पण शेअर करते, ज्यातनं तुम्हाला पण खूप अशी मदत होईल. सो मंडळी, लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. छान मनमोकळं आनंदी राहा, मस्त आयुष्य जगा, स्वतःवर भरपूर मेहनत घ्या. It is the best investment जी तुम्हाला हेवी रिटर्न्स देईल आणि त्याचा रिटर्न म्हणजे तुम्ही आनंदी, आत्मविश्वासाने ओतप्रोत भरलेले आणि एक कर्तृत्ववान स्त्री म्हणून स्वतःला बघू शकाल. माझ्या व्हिडिओजमधनं खूपशा लोकांमध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, त्यासाठी मी खूप खूप कृतज्ञ आहे ईश्वराप्रती. सो त्याच्यामुळे व्हिडिओज बघा, स्वतःवर मेहनत करा आणि एक आगळं वेगळं उज्ज्वल भविष्य स्वतःसाठी घडवा. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.